नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. इंदापूर तालुक्यातील खड्ड्यांमुळे अक्षरशः वाहन चालक हैराण झालेत. इंदापूर तालुक्यातील सरडेवाडी टोल नजीक डांबरी रस्त्यावर खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून काल रात्रीच्या अंधारात दुचाकी चालकाचा अपघात झालाय. पुणे सोलापूर महामार्गावर इंदापूर तालुक्यातील सरडेवाडी टोल नाका परिसरात टोल अंतर्गत येणाऱ्या महामार्गावर रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली ठिकठिकाणी डांबरीकरण खोदण्यात आलंय. मात्र या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सुरक्षा व्यवस्था केली नसल्यानं गेल्या 4 दिवसात जवळपास 5 ते 6 दुचाकी चालकांचा या खड्ड्यामध्ये घसरून पडल्यानं अपघात झालाय. काल रात्रीच्या अंधारात खड्ड्यामध्ये पडल्यानं एक तरुण गंभीर जखमी झाला असून अनेकांच्या मदतीनं त्याला उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आता सातत्याने या मार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी तातडीनं या ठिकाणी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांच्या भोवती सुरक्षा व्यवस्था उभी करण्याची मागणी जनसामान्यांमधून केली जाते.